सोलापूरात एमआयडीसी टॉवेल कारखाना सोलापूर शहरात आज मोठी दुर्घटना घडली आहे सोलापूर मधील अक्कलकोट एम टेक्सटाइल टेक्स्टाईल कंपनीला भीषण आग लागली आहे एमआयडीसीतील टॉवेल उत्पादन करणाऱ्या कारखान्यात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अन्नपूर्णा टेक्स्टाईल कंपनीतून आगीमुळे लोट दूरवर पसरले आहेत सोलापूर अग्निशामक दलाच्या जवानांकडून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत दरम्यान अग्निशामक दलाच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत कारखान्याला लागलेल्या कोणतीही जीवितहानी झालेली नाही आठ वाजता एमआयसीच्या इथल्या एम एस सीबीच्या अधिकाऱ्याचा फोन आला की अन्नपूर्णा कारखान्याच्या इथं लाईटच्या स्पार्क होऊन डीपी लागलेली आहे तात्काळ इथे जवळच असलेल्या एमआयडीसी मधल्या पहिल्या गाडीला आम्ही टर्नआउट केलं असता त्यांनी बघितले की आग ही कारखान्या लागलेली आहे आणि दुसऱ्या गाड्या देखील पाठवा त्याचबरोबर भवानीपेठ रविवारपेठ सावरकर मैदान खोडगी रोडच्या गाड्या घेऊन या ठिकाणी मी आला असता या ठिकाणी अन्नपूर्णा टेक्स्टाईल म्हणून एक कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये टावेलचं उत्पादन हे घेतलं जातं आज बुधवार असल्यामुळं कोणीही कामगार त्या ठिकाणी नव्हते त्याच्यामध्ये परंतु लाईटचं बाहेर थांबवर स्पार्क होऊन त्याचा इफेक्ट होऊन आतमध्ये आग लागलेली असं ते कारखानदारांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये तर सध्या आपण जवळपास फायर ब्रिगेडच्या पंधरा ते सोळा गाड्या आपण पाणी मारलेलं आहे त्याचबरोबर इथं खाजगी टँकर देखील या ठिकाणी मत्कीला आलेले आहेत त्याच्यामध्ये तर आपण पुढून आणि पाठीमागून असं गाड्या लावून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करत आहोत त्याचबरोबर लगत असलेल्या इतर जे कारखाने आहेत त्या कारखान्या देखील कुठल्याही प्रकारचा आगीचा धोका उद्भवू नये त्याकरिता देखील आपण त्या ठिकाणी गाड्या डिप्लॉट केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि चारी बाजूनी आपण या ठिकाणी मारा करत आहोत त्याच्यामध्ये जे सूत आहे सूत ते साधारणपणे केमिकल युक्त असं सूत आहे त्याच्यामध्ये प्लॅस्टिक काहीतरी असतं त्याच्यामध्ये तर त्या पद्धतीचं सूत असल्यामुळे आगीचा हे वडका जास्त मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्याच्यामध्ये पाठिंबा भिंत आणि पत्रा पत्रासेड होता त्याच्यामध्ये तर ते आपण आता सध्या जेसीबीने ते पत्रा पत्रासेड पाडलेला आहे त्याच्यामध्ये आणि इथून आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये तर इथून आतमध्ये आपण प्रवेश करू आता आगीवर डायरेक्ट आता आपल्याला पाणी मारता यायला लागलं त्याच्यामध्ये तर सध्या आग जे आहे तरी मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामध्ये आपण आता पाणी मारून त्या ठिकाणी आपण आग उजवण्याचा प्रयत्न करतो